तर सर्वांना नमस्कार. आज आपण आलेलो आहोत निरा पिण्यासाठी. निरा निरा म्हणजे काय कुणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. तसं तर आम्ही सांगूच. ऊन बघू शकता तुम्ही, उन्हाचा पारा एवढा वाढलेला आहे. सूर्य एकदम असं तीक्ष्ण सूर्यकिरण टाकत आहे आणि ह्या सिमेंटच्या रोडमुळं तर अति उष्णता जाणवत आहे. तर आपण थोडंसं थंड होण्यासाठी निरा पित आहोत. चला तर मग. तर लातूर उदगीरला जात असताना हे एक स्टॉल आहे. इथला पत्ता काय आहे?
नमस्कार. उदगीर हायवेवर कुमठा खुर्द या इथे शेतीमध्ये लागवडीत केलेली शिंदी झाडाची निरा मिळते.
इथला पत्ता या ठिकाणी आहे का? बरं बरं. नमस्ते. शिंदी झाडापासून बनवली जाते, नारळाच्या झाडापासून, ताडापासून बी बनवलेली जाते. तर यांच्यापाशी हां हां
ही शेतीमध्ये लागवडीत असून 7.5 एकर शेतीमध्ये लागवडीत केलेली झाडं असून त्यापासून आम्ही फक्त निराचं कार्य करतो.
हां हां ओके. आपण पाहू शकतो हे फ्रीजर टाईप ठेवलेले आहे त्यांनी. हे निरा
हे आरोग्य संपन्न पेय आहे.
काय काय फायदे आहे त्याचे?
किडनी स्टोन, मुतखडा, बीपी, शुगर, युरिनचं प्रमाण शुद्ध करते, डिहायड्रेशन थांबवते, सगळं फायदे इथे लिहिलेले आहेत.
तर हे निरा ही केंद्रीय निरा उद्योग निरा पिण्याचे विविध आरोग्यदायी फायदे या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी निरा म्हणजे कल्परस अमृत असं सांगण्यात आलेलं आहे. नैसर्गिक शक्तिवर्धक व आरोग्य संपन्न पेय आहे. तर आता आपण याची चव जी आहे आता पाहणार आहोत. आमच्यासोबत आहेत नेहमीप्रमाणे जगूदादा. तर आपण निराची चव आता घेऊयात. कितीला एक कप आहे?
हा 30 रुपये ग्लास, 80 रुपये अर्धा लिटर, 150 रुपये लिटर.
हां हां, 150 रुपये लिटर आणि 30 रुपयाला हा ग्लास येतो. आणखीन एक बरा. तर हा आपण निरा जे आहे पिऊन बघूयात चव कशी आहे.
हा का सुंदर आहे,
चव कशी वाटली तुम्हाला?
एकदम नारळाच्या पाण्यासारखी गोड चव आहे.
हम्म
चवीला पण नारळासारखंच पाणी जे आपण पितो त्या पाण्याप्रमाणेच आहे.
हम्म थंड आहे.
थंड आहे, एकदम थंड आहे.
हे खास उष्माघातासाठीच पेय आहे.
लाभदायक.
हां, एकदम थंडगार आहे. आणि कशाच्या शिंदीच्या झाडापासून बनवले जाते का?
शिंदीच्या झाडा.
तर हे शिंदीच्या झाडापासून बनवलेलं निरा आहे.
निरा ही चार झाडापासून बनते.
कोणकोणत्या?
निरा ही चार झाडापासून बनते. शिंदीच्या झाडापासून, ताडीच्या झाडापासून, नारळाच्या झाडापासून, खजुराच्या झाडापासून. आपल्याकडे लागवडीत असलेली ही निराची झाड आहे. शिंदीचे झाड म्हणलं जातं याला.
म्हणजे तुमच्या शेतामध्येच आहे का?
शेतामध्ये आहे.
जवळपास किती एकरची शेती आहे?
ही आहे 7.5 एकरची.
अच्छा.
7.5 एकर शेती 10 बाय 10 लागवड केलेली आहे.
हां हां.
उदगीर तालुक्यातील कुमठा हा गावावरती केलेली आहे, गावाच्या शेतीवरती.
तर हे खास त्यांनी निरा या उत्पादनासाठीच त्यांनी झाडं लावलेली आहेत.
10 वर्षाला उत्पन्न चालू झालं याला.
10 वर्षाच्या नंतर या निराचं उत्पन्न होतं म्हणे. जर तुम्ही लातूरवरून उदगीर जात असाल तर कुमठा या ठिकाणी थांबून तुम्ही या निराची आस्वाद नक्कीच घ्या.
निराचा.
धन्यवाद.